गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. याच्या पुढील भागाचे मी पठण करीत आहे. गुरुदेवांच्या माहिती प्रस्तावनेच्या पुढील भागाचे मी पठण करीत आहे. परमपूज्य स्वामी श्री नरसिंह सरस्वती यांनी जेव्हा गुरुदेवांवर अनुग्रह केला तेव्हा त्यांच्याकडे जे कार्य आले ते म्हणजे धर्म सांभाळणे, धर्म समजावून सांगणे आणि वेदांत विचारांवर आधारित धर्माची स्थापना करणे. श्री दत्तात्रय निवास. श्री दत्त देवस्थान ट्रस्ट या ट्रस्टची स्थापना परमपूज्य सद्गुरूंनी 11 मार्च 1974 रोजी केली. दर्शनाला येणाऱ्या भक्तांचा सतत वाढता ओघ लक्षात घेऊन सद्गुरूंनी नगर येथील मनमाड रस्त्यावर श्री दत्तात्रय निवास ही वास्तू 1974 साली उभी केली. हे अखंड जागृत धर्मस्थान आहे. परमपूज्य गुरुदेवांनी ईश्वरी आज्ञेने वेदविद्येच्या संरक्षणाचे व संवर्धनाचे कार्य हाती घेतले. वेदांचा विस्तार व्हावा, वेदांची महती सामान्यजनांना कळावी, वेद सामान्य जनांपर्यंत पोचवावेत हे महत्त्वाचे कार्य आहे. या कार्याचे मूळ लक्षात घेतले तर ते हेच की लोकांना सुबुद्धी व्हावी, लोकांना या कार्याचे ज्ञान व्हावे आणि या संगतीत आल्यावर त्यांच्या मनाला शांती लाभावी. वेदमंत्रांच्या पठणाद्वारे शक्ती पुन्हा व्यक्त रूपाने दिसायला लागते. गुरुदेवांनी वेदपठणाची परंपरा सुरू करण्याचे मूळ कारण हेच आहे. त्यासाठी नाना प्रकारची पुस्तके तयार करून व विद्यार्थी वर्ग निर्माण करून वेदांचे हे कार्य करायचे आहे. वेदांचे अखंड पठण चालले तर परमेश्वर अवतार घेण्याची शक्यता आहे. वेदांमुळे मानवाच्या बुद्धीला चालना मिळते आणि तेच मानवाचे कल्याण करतात. जर वेदांचे उच्चार थांबले तर कठीण प्रसंग येईल, नंतर त्याला पर्याय शोधणे कठीण जाईल. वेदोच्चारातून ज्या लहरी निर्माण होतात त्यांची शक्ती उपयोगी पडणारी आहे. भारतावर ओढवलेली अनेक संकटे नाहीशी झाली ती वेदांच्या उच्चारांमुळे. धर्मकार्य हे समाजकार्यच. गुरुदेव भक्तांना म्हणत, तुम्ही येथे दर्शनाला येता, तुमची मानसिक दुःखे बरीच कमी होतात, हे सुद्धा समाजकार्यच आहे. मनुष्याचे मन अंतःकरण सद्धर्मनिष्ठ होणे, तसा सतत प्रयत्न करणे, स्वतःच्या उदाहरणाने ते इतरांच्या अनुभवाला आणून देणे हे खरे समाजकार्य आहे. गुरुदेव धर्मकार्याबरोबरच अनाथांना आधार देत आले. त्यांनी जनकल्याणकारी सेवाभावी अशा शैक्षणिक, वैद्यकीय व सामाजिक संस्थांना तसेच दुष्काळपीडित, भूकंपग्रस्त व दंगलग्रस्त यांना आर्थिक व वैद्यकीय मदतही केली आहे. आजही ती केली जात आहे. गुरुदेवांची शिकवणूक म्हणजे सहज बोलता करती उपदेश अशी होती. गुरुदेव बोलत ते साधे मोकळे, त्यात भारंभार ग्रांथिक संदर्भ नसत, तर्क कर्कशता नसे, असे फक्त आंतरिक उमाळा, सारे सहजतेने प्रकटत असे. ग्रंथाभ्यासातून, पूर्वतयारीतून, स्मरणाने केलेले हे कथन निवेदन नसे तर जागृत झालेल्या प्रज्ञेतून मुखावाटे उत्तरे आपोआप बाहेर पडत. ते नेहमी सांगत की तुमचा प्रपंच तुमच्या प्रारब्धाने होतो, पण आध्यात्मिक प्रगती मात्र तुमच्या कृतीने होते.
त्यासाठी सद्गुरूंचे मार्गदर्शन आवश्यक आहे. ते सांगत की मी तुमचा अध्यात्मगुरू आहे. कल्पवृक्षाच्या झाडाखाली बसून कुरमुरे मागू नका, तर पूर्वसुकृताने मिळालेल्या संधीचा फायदा घ्या व आत्मोन्नती साधा. या दिव्यवाणीतून निघालेल्या ज्ञानपुष्पांचा गुच्छ भाविकांना, जिज्ञासूंना उपलब्ध व्हावा हा सुद्धा ईश्वरी संकेतच आहे. यातील बोल अधिकारी मूर्तीचे आहेत. वरून जेवढे सरळ सोपे वाटतात त्यापेक्षा त्यात खोल गूढार्थ आहे. तो सतत वाचनाने, मननाने आणि चिंतनानेच उलगडत जाईल. परमपूज्य सद्गुरू श्रावण वद्य 14 शके 1921 दिनांक 8/9/1999 बुधवारी मानवदेह सोडून ब्रह्मरूप झाले. त्यांनी आपली आत्मज्योत श्री दत्तात्रय निवासात ठेवली आहे. हे तीर्थक्षेत्र सर्वांचे सर्व मंगल करणारे झाले आहे. सद्गुरूंचे सर्वांना अखंड आशीर्वाद आहेत. गुरुवाणीतून सद्गुरूंचे आशीर्वाद सर्वांना लाभत आहेत. श्री गुरुदेव दत्त. दैनंदिन साधनेतील या मालिकेच्या आजच्या भागाचे पठण श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण.